नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहत आहात माय marathi टीव्ही. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा माय marathi टीव्ही. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील शेतकरी नेहमीच कोणत्या ना कोणत्या विषयात अडचणीत आलेला आपणास पाहावयास मिळतो. या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी नेहमी तळमळीने प्रयत्नशील राहणारा लढवय्या म्हणजे रयत क्रांती संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सचिन नलवडे. सध्या रेल्वे रुळाचे दुहेरीकरणाचे काम जोमाने सुरू असून याकरिता अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित केल्या आहेत. रेल्वे रुळाच्या दुहेरीकरणाच्या कामास सुरुवात देखील झाली आहे, परंतु रेल्वेचे दुहेरीकरण करताना रेल्वे रूळ परिसरातील शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जाण्या येण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. ही बाब काही शेतकऱ्यांनी सचिन नलवडे यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी satara जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना भेटून निवेदन दिले की रेल्वे मार्गाच्या बाजूने शेतीसाठी रस्ता मिळावा व आपण लक्ष घालून हा प्रश्न सोडवावा अशी मागणी केली. यावेळी शिक्षण सभापती सुनील काटकर, उपनगराध्यक्ष राजेंद्र यादव, युवा नेते कुलदीप क्षीरसागर व बाधित शेतकरी उपस्थित होते. karad तालुक्यातील शेनोली, शेरे, वडगाव, कार्वे, कोरेगाव, टेंभू, सैदापूर, बाबरमाची, हजारमाची, विरवडे, पार्ले, कोपर्डी, हवेली, नडशी, शिरवडे, कोणेगाव, कवठे, खराडे, कालगाव या गावातील पुणे मिरज रेल्वे दुहेरीकरणाच्या नवीन रेल्वे मार्गाचे काम पूर्ण होत आले आहे. पूर्वी जुन्या रेल्वे मार्गाच्या बाजूने या गावातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी तसेच ऊसासारख्या शेतमाल वाहतूक करण्यासाठी खते बियाणे नेण्यासाठी रस्ता उपलब्ध होता. परंतु रेल्वे दुहेरीकरणाचे काम या रस्त्यावर व शेतकऱ्यांच्या भूसंपादित जमिनीत झाल्याने सध्या बहुतांशी गावात रेल्वे मार्गालगत असणाऱ्या शेतीला ये जा करण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, बैलगाडी इत्यादी वाहने शेतात शेताची मशागत करण्यासाठी शेतात नेणे जिकिरीचे झाले आहे. ठिकठिकाणी पाणी रेल्वे मार्गालगत पाणी साठत असल्याने पाण्याचे डोह तयार झाले आहेत. त्यामुळे शेतामध्ये चालत जाणे सुद्धा अवघड झाले आहे. भविष्यात रेल्वे लगत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या ऊसाची कारखान्याला वाहतूक करताना असंख्य अडचणी येणार आहेत. त्यामुळे आज पार्ले, विरवडे, कोपर्डे हवेली या गावातील शेतकऱ्यांनी रयत क्रांती संघटनेचे पश्चिम maharashtra अध्यक्ष सचिन नलवडे यांच्या नेतृत्वाखाली satara Lok Sabha सदस्य खासदार उदयनराजे भोसले यांची karad येथे भेट घेऊन शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी रेल्वे मार्गालगत रेल्वे प्रशासनाकडून रस्ता उपलब्ध व्हावा व साठलेले पाणी जाण्यासाठी गटर करून मिळावे यासाठी आपण प्रयत्न करावे अशा प्रकारचे निवेदन देण्यात आले. यावेळी उदयनराजे भोसले यांनी रेल्वे मंत्री व रेल प्रबंधक पुणे यांच्याशी पत्रव्यवहार करून लवकरात लवकर या प्रश्नी मार्ग काढण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले.